तुला काही नाही का बेटा? गेले का शेठ?
आजचा विषय आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा लाईव्ह आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही असून लवकर लवकर लाडक्या बहिणींनी आपली ekyc करून घ्यावी ही विनम्र विनंती. ekyc करताना विविध प्रकारची माहिती ही अर्ज भरताना विचारली जाते.
ही बरणी घे बेटा तुझ्या.
त्या अर्जामध्ये होय नाही असं व्यवस्थित माहिती संबंधित सायबर कॅफे म्हणजे कॅम्प्युटरवाल्याकडून माहिती भरून घ्यावी. तसेच ekyc झाल्यानंतर त्याची माहिती आणि ओ टी पी व्यवस्थित द्यावा. आता आता लवकरात लवकर ई ekyc करून घ्यावे. अर्थातच खूप कमी दिवस शिल्लक राहिलेले आहेत, मोजकेच म्हणजे आता बारा तेराच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ekyc करून घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही सांगण्यात येत आहे की ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाहीत व पतीही हयात नाहीत अशा लाडकी बहिणींसाठी वेबसाईटमध्ये बदल करण्यात आलेला आहे. ज्या लाडकी बहिणींनी आधी के वाय सी केलेली आहे त्यांना पुन्हा वेबसाईटवरती जाऊन ekyc त्यांनी करायचे आहे आणि त्यांच्या पतीचा हा जवळच्याच अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. ही महत्त्वाची माहिती देण्यासाठी आजची लाईव्ह घेत आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आता कंपल्सरी झालेलं आहे ekyc करण्याबाबत. आपल्या बँक खात्याला आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक हा लिंक असलेलाच असायला हवा. आणि आपली माहिती ही वेबसाईटमध्ये फॉर्म भरताना व्यवस्थित होय नाही विविध प्रकारची माहिती या वेबसाईटमध्ये अगदी अचूकपणे भरावी. आणि आताच दिलेली माहिती जे ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाहीत व पती हयात नाहीत अशा लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा ekyc करायची आहे. ekyc झाल्यानंतर त्याच्या पतीचा मृत्यू दाखला हा जवळच्याच आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. ही एकदम चांगली माहिती घेऊन मी आजचा लाईव्ह करत आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ekyc करण्याबाबत ही अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा हा लाईव्ह आहे. ज्या लाडकी बहिणींची ekyc करायची बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर ekyc करून घ्यावी. आता मोजकेच बारा तेरा दिवस शिल्लक राहिलेले आहेत. बारा तेरा दिवस म्हणजे फार जास्त दिवस नाही आहेत, खूपच कमी कालावधी आहे. साईटला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता साईट सुरळीत चालू आहे, व्यवस्थित फॉर्म भरता येतो आहे. फॉर्म भरल्यानंतर ज्या कॅम्प्युटर सेंटरवरती, ऑनलाईन सेंटरवरती तुम्ही फॉर्म भरसाल ते त्यांनी प्रिंट दिली तर प्रिंट घ्यावी, नाही तर प्रूफ म्हणून तुम्ही काहीतरी ते त्याच्याकडून घ्यावे की आमची ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे, आम्हाला याबद्दल एक फोटो काढून घ्यायचा मोबाईलमध्ये ई के वाय सी सक्सेसफुल झालेला, म्हणजे तुमच्याकडं ते प्रूफ राहील. लाडकी बहीण योजनेअंतर्गत के वाय सी करतानाही व्यवस्थित माहिती सांगायची, डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित सांगायचे, डॉक्युमेंट आपले बरोबर तर माहिती व्यवस्थित भरल्या जाईल. घाई गडबड न करता साईट अगदी उत्तमरित्या चालू आहे आणि ही माहिती अचूक भरल्यानंतर त्यांच्याकडून प्रिंट, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर प्रिंट काढून घ्यावी. अशा रीतीने आज आपण हा लाईव्ह घेतला होता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याबाबत माहिती देणारा हा लाईव्ह आहे. महाराष्ट्रातल्या सर्व लाडकी बहीण माता भगिनींना सांगण्यात येते की ई के वाय सीची अंतिम मुदत ही एकतीस डिसेंबर.
देवाचं तांब्या आणि ते पितांबरी.
धन्यवाद.